आणि मुंबई ईस्ट वेस्टची सुरुवात करूया मंडळी एका मोठ्या बातमीनं. मुंबई महापालिकेची आगामी निवडणूक आपण महायुतीतच लढू असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी अगदी ठासून सांगितलं असलं तरी मुंबई महापालिका निवडणुकीसाठीच्या जागा वाटपावरून महायुतीत अजूनही मोठी रस्सीखेच सुरू आहे. त्यामुळे भाजप, शिंदेची शिवसेना आणि Ajit Pawar आंची राष्ट्रवादी काँग्रेस या तिन्ही पक्षांमध्ये संघर्ष रंगण्याची चिन्ह आहेत. शिंदेची शिवसेना तर आत्तापासूनच काही जागांवर आपला हक्क अगदी ठामपणे सांगते. भाजपकडूनही आपल्या पारंपरिक मतांवर दावा करण्यात येतोय आणि त्यामुळं भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेत पन्नास जागांवर रस्सीखेच असल्याचं चित्र आहे. पाहूयात या सगळ्या घडामोडींचा आढावा घेणारा ABP Majha चा खास रिपोर्ट.
मुंबई महापालिका निवडणुकीत Mahayuti म्हणून एकत्र लढू असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी म्हटलं असलं तरी मुंबईतील पन्नास जागांवरून भाजप आणि शिंदेंची शिवसेना यांच्यात रस्सीखेच सुरू झाली आहे. त्यामुळे महायुतीत जागा वाटपावरून मोठा संघर्ष निर्माण होण्याची चिन्ह आहेत. कारण आता ठाकरे गटाकडून शिंदे गटात गेलेले जे चव्वेचाळीस नगरसेवक आहेत त्यांनी दोन हजार सतरा मध्ये भाजपच्या उमेदवारांचा पराभव केला होता. त्यामुळे आता या चव्वेचाळीस जागांवर शिंदे गट आपला हक्क सांगतोय.
चौऱ्याऐंशी जागा मुंबई महानगरपालिकेतल्या दोनशे सत्तावीस पैकी या शिवसेनेनं जिंकल्या. त्या चौऱ्याऐंशी जागांपैकी बहुसंख्य नगरसेवक हे आता धनुष्यबाणाच्या शिवसेनेबरोबर आहेत. ब्याऐंशी जागा ह्या भाजपनं जिंकलेल्या होत्या. महानगरपालिकेची निवडणूक ही आता काही ताबडतोब आचारसंहिता लागलेली नाही, परंतु मी राज्याच्या समन्वय समितीमध्ये आहे. तिकीट वाटपाची जर बैठकच झाली नसेल तर हा तिढा कुठनं निर्माण झाला? त्यामुळे तिढाबिडा काही निर्माण होणार नाही. महायुतीनंच आम्ही पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि महानगरपालिका लढवणार आहोत आणि बी एम सीवर कुठच्याही परिस्थितीमध्ये भगवा फडकण्याची जबाबदारी आमच्या तिन्ही पक्षांची आहे.
दहिसर, अंधेरी, जोगेश्वरी, विक्रोळी, घाटकोपर, गोरेगाव यासारख्या मुंबईतील काही वॉर्डात गेल्या निवडणुकीत अत्यंत कडवी लढत झाली होती. हेच भाग आता महायुतीतील जागा वाटपाच्या वादाचे केंद्र बनले आहेत. मुळात पश्चिम उपनगरात वॉर्डांची संख्या जास्त आहे. त्या भागातून जास्तीत जास्त जागा निवडून आणण्यासाठी सगळ्या पक्षांनी आपली ताकद पणाला लावली आहे. शिंदे गटातील नेत्यांना या भागांमध्ये आपलं वर्चस्व सिद्ध करायचं आहे, तर भाजपलाही आपल्या पारंपरिक मतांवर दावा करायचा आहे. दोन हजार सतरा साली एकसंघ शिवसेनेचे चौऱ्याऐंशी नगरसेवक निवडून आले. चार अपक्षांच्या प्रवेशानंतर शिवसेनेची संख्या अठ्ठ्याऐंशी वर गेली. मनसेच्या सहा नगरसेवकांच्या शिवसेना प्रवेशानं संख्या चौऱ्याण्णव वर पोहोचली. जात पडताळणी, पोटनिवडणूक यामुळे पाच नगरसेवक वाढले. मार्च दोन हजार बावीस पर्यंत मुदत संपेपर्यंत सेनेचे एकूण शंभर नगरसेवक होते. यापैकी सत्तेचाळीस नगरसेवक ठाकरेंसोबत तर शिंदेसोबत त्रेचाळीस नगरसेवक आहेत.
दरम्यान याबाबत शिंदेंच्या शिवसेनेचे मंत्री Uday Samant यांनी महायुतीच्या सर्व स्ट्रॅटेजी तयार आहे, सन्मानाने जागा वाटप होईल असं म्हटलंय.
आमच्यामध्ये जे काय आहे ते सन्मान सन्मानानं होणार आहे. काही पक्ष काही पक्षांकडे आमच्यावर युती करा, युती करा, युती करा म्हणून बघताय ना तुम्ही, तुम्हीच दाखवताय सगळं, त्याच्यामुळं त्या मागे लागलेले आहेत. काही लोक आपण निवडून येणार नाही ही खात्री झाल्यामुळे युतीची अपेक्षा करतात, तशी आमची परिस्थिती नाही आहे. भाजप, Shiv Sena आणि अजितदादांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि आमचे मित्र पक्ष हे अतिशय ठामपणानं राजकीय पाय रोवून उभे आहेत महाराष्ट्रामध्ये. त्याच्यामुळे मुंबई महानगरपालिका ही आमचीच असणार आहे.
Uday Samant जरी मुंबईबाबत असं म्हणत असले तरी विभागवार बैठकांपाठोपाठ आता शिंदेंच्या शिवसेनेकडून बूथ लेव्हलवर मोर्चे बांधणी सुरू केल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. त्यामुळे भाजप आणि शिंदेंच्या गटातील तणाव आणखी वाढण्याची शक्यता आहे.
आम्ही मुंबईमध्ये Mahayuti म्हणूनच निवडणुका लढणार आहोत आणि यावेळेला मुंबई महापालिकेवर महायुतीचा भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही. कारण महायुतीचा भगवा फडकला नाही तर मुंबईचा महापौर खान होईल हे मुंबईकरांना माहीत आहे, महाराष्ट्रातल्या जनतेला माहीत आहे. त्यामुळं मुंबईमध्ये आम्ही Mahayuti म्हणूनच लढू. याबद्दल आमचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, एकनाथजी शिंदे, अजितदादा पवार यांच्यामध्ये एकमत आहे.
मुंबईत Mahayuti एकत्र लढणार असली तरी या पन्नास जागांवरून सुरू असलेला संघर्ष निवडणुकीच्या रणधुमाळीत आणखी तीव्र होण्याची शक्यता आहे. दोन्ही पक्षांना जागांचा वाद मिटवून एकजुटीनं निवडणूक लढवण्याचं मोठं आव्हान असणार आहे. कारण यावेळी ठाकरेंच्या मशालीला राज ठाकरेंच्या इंजिनाची जोड मिळण्याची शक्यता आहे. Deepak Palsule, ABP Majha, Mumbai.